हे सर्वच आमचे मनसे सैनिक यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत. एकटे आला असाल तो उद्या येताना सहकुटुंब सहपरिवार या, कारण अगदी डाव्या
हे सुरमई थाळी साडेतीनशे रुपये, चिकन थाळी आहे ती दोनशे ऐंशी रुपयाला आहे, कोळंबी थाळी आहे ती साडेतीनशे साडेचारशे
साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे.
चारशे रुपयाला. विथ इयरिंग आहे काय? एकशे वीस रुपयाला आहे. किती येते या? तीन डझन.
पचास रुपये प्लेट.
हे बघा, एक की होल्डर आहे, शंभर रुपयाला आहे. हे स्टीमचा आहे काय रेट?
दोन हजार चोवीस या वर्षाच्या अखेरीस.
अच्छा, हे स्टीमचा रेट पन्नास रुपये. हे बघा, हे पापड मसाला आहे इकडे. अच्छा, जवळा पाव वीस रुपये आणि बाकीचे सगळे तीस रुपयाला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय परेलला आलोय आणि परेलला आहे ना केम हॉस्पिटलच्या समोरच आहे ना कामगार मैदान आहे. कामगार मैदानामध्ये सुरू आहे कोकण महोत्सव. शेवटची तारीख आहे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस आणि वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री आहे ना दहा साडेदहा वाजेपर्यंत आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आता हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले आहे ना मी तुम्हाला दाखवतो छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. खूपच सुंदर असं केलेलं आहे हे बघा. आणि या साईडला आपण आहे ना गेट बघतोय. हा बघा, हा गेट आहे कोकण महोत्सव. आणि आतमध्ये आहे ना बरेच स्टॉल आहेत. हा ते बघा, ही अशी जत्रा आहे, खूपच सुंदर असं आहे ना, म्हणजे अरेंजमेंट केलेली आहे, बघू शकता तुम्ही. समोर आहे ना स्टेज आहे आणि या साईडलाच आहे ना पहिला स्टॉल आहे ना आपल्याला आहे ना टी शर्टचा आहे ना प्रिंटचा टी शर्टचा स्टॉल बघायला मिळतोय.
ते तूच काय ते फोटो बिटो सगळं सिलेक्ट दाखवायचा मला, मी सिलेक्ट करीन.
हे बघा, हे असे टी शर्ट आहे.
हां, तुम्ही पाठवा ना मला सिलेक्ट करून.
दादा मला सांगशील का याच्याबद्दल थोडंसं?
आपल्याकडे पॉलिस्टर टी शर्ट आणि कॉटन टी शर्ट आहेत.
पॉलिस्टर आणि कॉटन टी शर्ट आहे.
कॉटन टी शर्ट आहे.
ओके,
कॉटनवरती तुम्हाला आपल्याकडच्या ज्या काही डिझाईन आहेत ना त्या प्रिंट करून भेटतील आणि पॉलिस्टरवरती तुम्हाला फोटो वगैरे काय कस्टमाइज असेल ते करून भेटेल.
हा काय प्राइस आहे?
कॉटनची प्राईस आहे बघा इथे लिहिले
अच्छा, पॉलिस्टरची प्रिंटेड टी शर्ट दोनशे रुपये, पॉलिस्टर फोटो टी शर्ट आहे अडीचशे रुपये आणि कॉटन प्रिंटेड टी शर्ट आहे साडेतीनशे आणि कॉटन फोटो टी शर्ट आहे चारशे रुपये.
फोर हंड्रेड, पण टू डेज त्याला दोन दिवस.
अच्छा, दोन दिवस लागतील त्याला कॉटनच्या याला.
हम्म.
ओके, आणि साईज कसं आहे?
सगळ्या साईज पासून डबल एक्सेल.
सगळ्या साईज आहे ना? चालेल. मशीन तिकडे आहे ना, ती आहे ना मशीन? अच्छा, लहान मुलांच्यात पण आहे काय?
हो हो
चालेल चालेल, thank you. काय कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुझा?
आहे ना.
कुठे कॉन्टॅक्ट नंबर दाखव. हे बघा, हा याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. चल,
धन्यवाद.
हे बघा, हे बाजूला आपण बघू शकतो इकडे आहे ना लोणचाचा स्टॉल आहे. हे बघा, हे सगळे प्रकारचे इथं लोणचे आहेत. काय प्राइस मध्ये लोणचं?
होलसेल
हा, काय प्राइस मध्ये?
<laughs> केरला. हे शंभर रुपये पाव आहे, ऐंशी रुपये पाव आहे दादा.
शंभर रुपये पाव.
व्हरायटी भरपूर आहे.
अच्छा,
भरलेली मिरची आहे, आवळा आहे, मिरची आहे.
काही ऐंशी रुपये पाववाले कोणते आहेत?
हे आपला आवळा आहे, हे गावठी मिरची आहे आणि आंबा हिरवा मिरची, हळद आहे, लिंबू आहे.
आवळा. ओके, हे ऐंशी रुपये पाव आहेत ना?
हे आपला रेग्युलर मालवणी लोणचे, आंब्याचे आहे, करवंद आहे, हे मिक्स लोणचं आहे, लसूण आहे, बोराचा गोड आहे, सगळे प्रकारचे आहे.
म्हणजे सगळ्या प्रकारचे लोणचं. हे कोणते गोड आहे का हे?
हे गोडवाला आहे, बोराचा गोड आहे, ड्रायफ्रूटचं आहे, चिंच आहे.
कितीला आहे गोड लोणचं?
शंभर रुपये पाव आहे दादा, ऐंशी रुपये पाव आहे दोन्ही.
शंभर रुपये पाव. अच्छा, दोन प्राइस मध्ये. चालेल.
आणि हे बघा, हा त्यांचा आहे ना एक मेनू आहे, रोज काय काय आपण बघू शकतोय. बघा, एकोणतीस तारखेला उद्घाटन समारंभ आहे, तीस तारखेला महिलांसाठी होम मिनिस्टर आहे. हे बघा, एक तारखेला काय आहे, महाराष्ट्राचा तडका नवयुगाचा. आणि दोन तारखेला परत महाराष्ट्राची संस्कृती आहे. तीन तारखेला सिंधुरत्न दशावतार नाट्य आहे हा तीन तारखेला. चार तारखेला खुली कराओके स्पर्धा आहे. पाच तारखेला खुली कराओके स्पर्धा आहे. आणि सहा तारखेला साई साईच्छा भजन वरळी. ओके. आणि सात तारखेला परळ माऊली ग्रुप प्रस्तुत जागरण मंगळागौरीचं आहे. आणि आठ तारखेला जल्लोष संडे सिझलर्स कराओके नाईट आहे. हे बघा, हे असे मेनू आहे. आणि या साईडला आपण बघू शकतोय बघा, टेराकोटा, टेराकोटा मातीची भांडी आहेत आपल्याला इकडे सगळे बघायला मिळतात. नमस्कार. हे बघा, तू बनवतोस ना हे?
हो,
हे बघा, हा बनवतो टेराकोटापासून सगळे. आपण आता प्राइस बघूया. कसं आहे दिवा, कसा आहे?
हे दोनशेला आहे.
दोनशे रुपयाला आहे.
आपण दिवाच आहे, आतमध्ये दिवा ठेवायला, दिवा ठेवायचा आणि वरती झाकण, तो उजेड बाहेर पडतो.
आपण की छान. कितीला आहे?
हे साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला.
हे एक आहे, हा मॅजिक लॅम्प आहे.
मॅजिक लॅम्प आहे
हो, म्हणजे खालून ऑइल फिल करायचं आणि पुढून वात लावायचं.
की कितीला आहे?
हे साडेचारशेला, साडेचारशे आहे.
साडेचारशे रुपयाला आहे.
इथे दीडशे आहे.
अच्छा, दीडशे रुपये हा.
हे साडेतीनशे आहे, हे साडेतीनशे.
अच्छा, हा साडेतीनशे रुपयाला आहे. हे मॅजिक दिवे आहेत.
हो,
ग्लास कसं आहे?
ग्लास ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपयाला आहे काय? आणि हा साठ रुपयाला कप.
कप आहे हा साठ रुपयाला आहे.
आणि हे कसं आहे?
बोल्स आहेत साठ रुपयाला. हे दही भांड आहे, हे दीडशे रुपयाला.
दहीभांड दीडशे रुपये. आणि हे?
याच्यात हे आहे साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे.
अच्छा, साडेतीनशे, साडेपाचशे, साडेचारशे.
हां,
अच्छा, मातीची भांडी पण आहे सगळी.
नाही, अ- अगरबत्ती पण आणि अ, निरंजन दिवा आहे.
चालेल, चल, thank you. हे बघा, या आता आपण आहे ना समोर समोर स्टॉल कव्हर करणार आहे आता. आणि या साईडला आपण बघतोय हा मुखवासचा स्टॉल आहे. आणि इकडे आपण बघतोय बघा, हे घरासाठी आहे ना, हे बघा, हे घरासाठी यूज करणारे इकडे प्रोडक्ट आहे सगळे. कसं जात आहे लायटर कितीला आहे?
हां, लायटर आहे दोनशे पन्नास.
या अडीचशे रुपयाला लायटर आहे. आणि इकडे हे कसे ते भांडी घासाचे?
हे शंभरला चार आहेत.
शंभरला चार आहे ते.
मॅजिक टॉवेल घेतला तर हंड्रेड रुपीजला आहे.
शंभर रुपयाला मॅजिक टावेल आहे.
हो, हे वन फिफ्टीला एक आहे.
अच्छा, हे दीडशे रुपयाला आहे. हे कसा ब्रश आहे हा?
हे ऐंशी रुपये, हे पण ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला.
विंडो स्क्रॅपर आहे, चपात्या ठेवायचा कपडा आहे तो, फूड रॅप्स शंभर रुपयाला पॅकेट आहे ते.
हे पण ऐंशी रुपयाला. कितीला आहे चपात्याचा? शंभरला पाच आहेत.
आणि आईस बॅग येते, यामध्ये गरम पाणी बर्फ टाकून सेक घेणार.
कितीला आहे बॅग?
ती वन फिफ्टी, ही टू फिफ्टीला येते.
दीडशे.
इलेक्ट्रिक हॉट बॅग पाच मिनिटामध्ये गरम होते आपल्याला.
अच्छा, ही अडीचशे रुपयाला इलेक्ट्रिक वरती आहे. गरम आहे पण.
हां, याचं एक डायबिटीस चाल आहे, पॉईंट प्रेस होतात आपल्या हातावरचे.
अच्छा, कितीला आहे?
ते वन फिफ्टी,
दीडशे रुपये. चालेल, thank you दादा.
हे फोर फोर फिफ्टीला जाणार.
हा मुखवासचा आहे. आणि या साईडला आपण बघू शकतो इकडे पापडचा आहे. बघा, हा स्टॉल पापडचा आहे. आणि या साईडला हे मसाले आहेत ना?
बरं आहे हो, मसाले आहेत.
कितीला आहे?
शंभरला आहे.
शंभरला एक.
विदाऊट अजिनोमोटो.
विदाऊट अजिनोमोटो आहे ना?
कोणती पण भाजी घ्या.
अच्छा, व्हेज आणि नॉनव्हेज आहे ना? शंभरलाच आहे. आणि पापड आहे तिकडे.
हे मसाला पापड आहे आणि हा
दीडशे आणि दोनशे, साडेतीनशे ना हो.
हा पापड आहे. पापडचं काय प्राइस आहे पापडची?
पापड ऐंशीला एक, दीडशेला दोन.
ऐंशीला एक, दीडशेला दोन. चालेल.
शंभर सुट्टी आहेत का? शंभरची नोट आहे काय?
आणि हा बघा, हा इकडे ज्वेलरीच आहे. नमस्कार नमस्कार. हे बघा, यांच्याकडे खूप सुंदर सुंदर असे ज्वेलरी आहेत. कसे मंगळसूत्र आहे छोटे?
वन फिफ्टी आहे, वेगवेगळ्या रेंजचे आहे.
वेगवेगळे. दीडशे रुपये स्टार्टिंग आहे काय?
नाही, हंड्रेड पर्सेंट.
शंभर रुपये. शंभर वाले कोणते आहेत?
हंड्रेडवाले आहेत.
अच्छा, हे शंभर वाले आहेत काय?
हां.
आणि हे?
हे टू हंड्रेडचे आहे.
हे दोनशेचे आहे. अच्छा, दीडशे, दोनशे, वेगवेगळी प्राइस आहे. हा कितीला आहे?
कोणतं? हा फोर हंड्रेडचा आहे.
चारशे रुपयाला. विथ इयरिंग आहे काय?
नाही, विदाऊट इयरिंग.
विदाऊट इयरिंग आहे.
हां.
अच्छा. हा कितीला आहे?
ते वन फिफ्टीची रेंज.
दीडशे रुपयाला.
हां, हा पण एक असं बघा, हे पण आमचं एक वेगळं कलेक्शन आहे.
हे कितीला आहे?
टू फिफ्टी.
अडीचशे रुपये. अजून काय थोडंसं युनिक? हे कसे झुमके?
हे फोर हंड्रेडचे आहेत.
चारशे रुपयाला आहे.
हां.
आणि यामधले हे छोटे?
हे थ्री हंड्रेडचे आहे, थ्री हंड्रेड, थ्री फिफ्टी.
अच्छा, तीनशे, साडेतीनशे, जसं आपण घेऊ तसे आहेत. चालेल, thank you. हा बघा, हा इकडे पापडचं आहे. कसं आहे रे पापडचं पॅकेट आहे? हा, मकेचं आहे. कितीला आहे?
साठला एक, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन. हे नळ्या आहे तिकडे. साठला एक, शंभरला दोन. नाचणीच्या नळ्या आहे तिकडे. आणि या साईडला समोर आपण बघू शकतो, वेगवेगळी प्राइस आहे इकडे. मी तुम्हाला समोरासमोर स्टॉल दाखवतोय. हा कसे आहेत दादा हे बांगड्या? हा, शंभर रुपयाला सेट आहे.
सौ रुपये का सेट है.
सेम आपण शंभरला आहे.
तीन डझन.
तीन डझन आहेत का शंभरला?
ढाई सौ रुपये.
आणि यावाले कितीला आहे?
एक सौ बीस.
एकशे वीस रुपयाला आहेत. किती आहेत या? तीन डझन?
दोन डझन.
या दोन डझन आहेत. एकशे वीस रुपयाला दोन डझन. आणि या
अस्सी रुपये.
ऐंशी रुपयाला किती आहेत या?
डेढ़.
दीड डझन आहेत. अच्छा, या ऐंशी रुपयाला दीड डझन आहे. आणि इकडे या हिरव्या?
अस्सी का दो डझन.
अच्छा, ऐंशी रुपयाला दोन डझन. आणि ह्या वाल्या कलरिंग?
शंभर.
शंभर रुपयाला. अच्छा, शंभर रुपयाला सेट आहे. आणि या इकडे?
सौ रुपये डझन.
हे शंभर रुपये डझन आहे ते पण. आणि हा बघा, हा इकडे आहे मंचुरियन. कसं आहे मंचुरियन?
पचास रुपये प्लेट.
पन्नास रुपये प्लेट. आणि नूडल्स?
पन्नास.
पन्नास. काय हे बघा, व्हेज फ्राय राईस पन्नास, व्हेज मसाला मंचुरियन पन्नास आणि व्हेज नूडल्स पन्नास आणि व्हेज मंचुरियन तीस आणि बटर दाबेली वीस रुपये. हे भाई बटर दाबेली.
या साईडला आहे बघा, हे देवगड पेस्ट कंट्रोलचं आहे. इकडे कसं आहे पेट्रोल? हा, हे पेस्ट कंट्रोलचं कसं आहे? कसं आहे? दोनशे रुपयाला आहे. अच्छा, हे दोनशे रुपयाला आहे. आणि या साईडला दादा किती काय प्राइस मध्ये आहे?
दहा रुपये, दहा रुपये.
हे दहा रुपयाला आहे. अच्छा, हे दहा रुपयाला किचन आहे. हे बघा, इथे दहा रुपयाला आहे. हे पण दहा दहा रुपयाला आहेत. हे पण दहा रुपये ना?
सौ रुपये.
ते दाखवा की होल्डर.
की होल्डर सौ रुपये.
हे बघा, हे की होल्डर आहे, शंभर रुपयाला आहे. ठीक आहे. आणि बाकीचं सगळं दहा दहा रुपयाला आहे. हा दादा, बाकीचं सगळं दहा दहा रुपयाला आहे. अच्छा, हे बघा, काही घ्या दहा दहा रुपयाला. इकडे हे बघा, हे पेन्सिल आहेत. हे बघा, हे मला वाटतं काय पेन पेन्सिल आहेत. हे पण दहा रुपयाला आहे. पेन आहेत वाटतं दहा. हे स्टँड आहे, स्टापलर विथ पिन, दहा दहा रुपयाला. आणि समोर आपण बघू शकतो तो गोळ्यावाला आहे. या साईडला गेम झोन आहे. इकडे पाणीपुरी आहे. कसे आहे रे पाणीपुरी तुझ्याकडे?
सर स्टार्टिंग
कितीला आहे पण प्लेट?
हॅलो हॅलो
अच्छा, हे पाणीपुरीचं अजून स्टार्ट नाही झालंय. पाणीपुरी आहे, मोमोज आहे, पनीर मोमोज आहे, फ्राय मोमोज आहे.
हॅलो.
फक्त रेट सांग ना, पाणीपुरीचं काय आहे?
पाणीपुरी थर्टी है.
तीस रुपये. आणि मोमोज
महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधानसभा प्रभाग क्रमांक दोनशे तीन
काय आप दाखव. हे बघा, पनीर मोमोज आहे शंभर रुपये, एकशे चाळीस.
ये फ्राई का है, वेज स्टीम का वो ये स्टीम का रेट है सर।
यांच्या वतीनं मनसे कोकण महोत्सव दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस या वर्षाच्या अखेरीस
हे स्टीमचं आहे काय रेट? अच्छा, हे स्टीमचा रेट आहे
और ये फ्राइज का है।
सर्वच मनसे प्रेमींकरता असणारी ही अनोखी पर्वणी आणि त्या निमित्तानं आज या उद्घाटनाच्या दिनाप्रसंगी राजपिता मुंबई प्रस्तुत
आणि हे फ्रायचा रेट आहे. आणि या साईडला आहे पापड मसाला आहे. बघा, हा पापड मसाल्याचा स्टॉल आहे. कसा आहे पापड मसाला रे दादा? पन्नास रुपये. हे बघा, हे पापड मसाला आहे इकडे
मराठमोळा महाराष्ट्र मराठी गीतांचा मराठी नृत्यांचा सोहळा आपल्या सेवेस रुजू करतो.
पन्नास रुपयाला. हे खाल्लं की पोट टाईट. आणि हे बघा, इकडे आहे आपला पापडचं आहे. कसं आहे दादा पापडचं पॅकेट आहे?
ते साठ रुपये पॅकेट आहे. नाचणीचे पापड आहे, पोह्याचे पापड आहे, मा- पालक पापड आहे.
अच्छा, हे लाल ठेचा पापड आहे साठ रुपयाला. कोणते पापड?
साठ रुपये कोणते? हे पोह्याचे पापड आहे, नाचणीचे, कोथिंबीरचे,
हा पोहा पापड आहे. हा कोणत्या कोथिंबीरचा आहे. हा राईस आहे. हा मेथी आहे.
हे मेथी पापड आहे, टोमॅटो, हे मक्याचे पापड आहे,
हा टोमॅटो आहे. हे कोणता आहे? मका पापड आहे. हा ओवा पापड आहे.
ते तांदळामध्ये ओवा आहे.
आणि हे कसले मिक्स?
हे कलरचे तांदळाचे
अच्छा, तांदळाचे जे कलरचे आहे ते. हे बघा, साठ रुपयाला ना एक.
साठ रुपये.
आणि हा कोणता? हा नाचणी.
हे नाचणी पापड, नाचणी.
हे नाचणी पापड आहे सगळे.
हे बटाट्याचे उपवासाचे पण आहेत.
अच्छा, हे बघा, बटाटे उपासाचे पापड पण आहे. चालेल, thank you दादा. हे बघा, आता हे समोर आहे बघा, तो स्टेज आहे समोर, आपण स्टेज बघू शकतो. आणि इकडे जो आहे हे बघा, खिमा आहे. हा कसला खिमा आहे रे?
वो जवला है,
जवळा पाव. किती रुपयाला आहे?
है
ह्या कितीला आहे?
तीस रुपये पाव में डाल के
हा कोणता आहे? हा कोणता आहे?
ये ओजड़ी है, ओजड़ी है, मटन कीमा, चिकन कीमा, चिकन कलेजी,
ही वजडी आहे. मटन किमा, चिकन किमा, चिकन कलेजी. प्रत्येकाची प्राइस काय?
तीस जवला फक्त वीस रुपये.
तीस रुपये. अच्छा, जवळा पाव वीस रुपये आणि बाकीचे सगळे तीस रुपयाला आहे. छान.
हा बघा, हा इकडं मुखवासचा आहे, हा मुखवासचा स्टॉल आहे आणि हा समोर स्टेज आहे.
Hello
आणि बघा ते आता आपण आहे ना समोर जाऊया. या साईडला आपण बघतोय खरवस आहे. हे बघा इथं खरवस आहे. कसं पॅकेट, कसं आहे खरवस?
हे एकशे वीस रुपये आणि शंभर.
एकशे वीस रुपये गुळाचा आहे आणि साखरेचा शंभर रुपये साखरेचा आहे.
साखरेचे एकशे वीस, शंभर रुपये.
hello
आणि हे बघा इथं रोज पैठणी झिंगा फक्त दहा रुपयामध्ये. अच्छा, तर पैठणी
hello hello
हे बघा या आता आपण या आहे स्टॉल आम्ही सावंतवाडीकर हा स्टॉल आहे.
hello hello hello
हे बघा, इथं चटाई पण आहे. काय प्राइस आहे दादा ही चटाईची?
हे हजार रुपयाला.
हजार रुपयाला. किती बाय किती?
हे दोन बाय सहाचे आहे.
दोन बाय सहा. आणि मसाजचं
हे अडीचशे रुपये.
या अडीचशे रुपये.
आलेल्या सर्वच रसिक ग्राहकांचं आणि रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
अच्छा, हे दोनशे, हे दीडशे रुपये.
आपणास विनंती करतो, स्थानापन्न व्हा आणि बसून या सोहळ्याचा आस्वाद घ्या.
दुसरा एक
लालबाग परळ म्हटल्यानंतर मराठी माणसाचं हक्काचं
हे कसे खेळणी?
हे दीडशे रुपयाला.
ठिकाण आणि या हक्काच्या ठिकाणातलं बसलेलं एकमेव नाव म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
दीडशे. आणि अगरबत्तीचं साडेतीनशे.
आणि याच्या वतीनं प्रभाग क्रमांक दोनशे तीनच्या वतीनं
आणि दादा ही ही कितीला आहे?
बघा मी दाखवतो तुम्हाला.
त्यांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या वतीनं
हा सांग,
बघा, हे टेबल विडे आहे.
अर्थात सन्माननीय शाखाध्यक्ष नियाजी इंदप साहेब आणि सर्वच आमचे मनसे सैनिक यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करून आज आयोजित केलेला सोहळा
दाखवा कशी ती टेबल विडी.
हे टेबल विडे आहे.
राजमुद्रा मुंबई प्रस्तुत
इथं बसायचं.
हा, याच्यावर बसायचं, इथं खाली ताट ठेवायचं, चिरायचं.
आणि हीच महाराष्ट्राची मराठमोळी परंपरा आपल्या सेवेत साकार करतो.
अच्छा, कितीला आहे टेबल विडी?
ज्यांना मांडी घालून बसता येत नाही त्यांच्यासाठी आहे.
सुंदर. कितीला आहे ती टेबल विडी?
ही तीन हजार रुपयाची आहे, सागाची आहे.
सागाची आहे, तीन हजार रुपयाला.
हा, सागाची आहे पूर्ण. हा, तीन हजार रुपये. ही ओट्याला लावून करायची आहे, प्लॅटफॉर्म विळी.
हा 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 हा
हे बघा, हे ओट्याला लावून असं उभारूनच करायचं आहे.
बरोबर.
हे खोबरं खिसायचं आहे, फक्त खोबरं खिसायचं आहे.
कितीला, काय प्राइस मध्ये?
हे नऊशे रुपयाला, हे साडेचारशे रुपये. हे फणसाचं लाकूड येणार.
पंचाचा लाकूड आहे.
हा, फणसाचं लाकूड.
आणि हे कसे तिकडे?
हा, हे चमचे आहेत ते हे शंभर रुपयाला आहेत आणि हे शिसमचे आहेत ते दोनशे रुपयाला आहेत.
अच्छा,
हे आपल्याकडे अगरबत्ती स्टँड आहेत सगळे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे. हे बघा,
दाखवा बरं एक एक. हे आपण अगरबत्ती स्टँड आहे.
हा, अगरबत्ती स्टँड आहेत ते. बघा, हे पण अगरबत्ती स्टँड आहेत. हे अजून अजून लावायचं आहे, ते डिस्प्ले अजून लावायचा आहे व्यवस्थित.
काय प्राइस, काय प्राइस मध्ये, काय प्राइस मध्ये? हा कितीला?
हा, हे दीडशे, दीडशे, हे दीडशे.
अच्छा, दीडशेला ते.
हा, दीडशे. नंतर हे पण अगरबत्ती स्टँड आहे. ते असं आडवं लावायचं, फक्त धूर बाहेर येणार.
कितीला आहे?
हे तीनशे रुपयाला आहे.
तीनशे.
बघा, हे पण अगरबत्ती स्टँड आहे. हे साडेचारशे रुपयाला आहे.
हम्म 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 साडेचारशे रुपये.
हा, आपल्याकडं शिसमचे पळपुट आहेत. हे पळपुट आहेत शिसमचे. हे बाराशे रुपयाला आहेत.
कितीला आहे?
वन पीसमध्ये येतात हे बाराशे रुपये.
बाराशे रुपयाला. साईज काय ही?
हा, ही अं, नऊ इंचाची आहे, ही दहा इंचाची आहे.
सेम प्राइस आहे पण.
हा, सेम प्राईस आहे. फक्त लहान त्यात जे- जेवढं जास्त हे नाही, फक्त एक बोटाचं अंतर आहे फक्त.
बरोबर.
दुसरं आपल्याकडं मसाजर आहेत लहान मु- हा, नंतर हा, लहान ही भातुकलीची खेळणी आहेत आपल्याकडं.
हा, हे दाखवले मसाजर दाखवले. एक खेळणी
हे तीनशे रुपये, पाचशे रुपये, हे चौदाशे रुपये आणि आठशे रुपयाचं पण आहे आपल्याकडे.
कसं पॅकेट आहे? अच्छा,
बघा, हे आठशे रुपयाला आहे.
ते आठशे रुपयाला आहेत काय? ते दाखवा.
हा, आठशे रुपयाला आहे. हा, फक्त साईज लहान मोठी असणार त्यामध्ये.
ओके. आणि हे
दुसरं हे फळांची प्लेट आहे.
कितीला आहे?
ही ब- ही हजार रुपये.
हजार रुपयाला.
हे अबॅकस आहे, लहान मुलांचं कॅल्सी.
हा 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 कितीला आहे साडेचारशे.
हे हा, हे साडेचारशे रुपये. हा कंदील आहे तो हजार रुपये.
हजार रुपयाला कंदील.
इलेक्ट्रिक वर आहे.
अच्छा, इलेक्ट्रिक वरती तो कंदील.
इलेक्ट्रिक वर आहे. ते आता आम्ही लावायचं आहे अजून. आता हे लावा
अच्छा, सेटअप चाललाय. चालेल दादा, thank you.
हाय.
हा बघा, इकडे हा स्टॉल आहे यांच्याकडे. काय स्टॉलचं नाव काय आपल्या? स्टॉलचं नाव काय आपल्या ताई? स्टॉलचं नाव काय आपल्या?
Harvest community sir.
अच्छा, ओके, हरीश कम्युनिटी. हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे का हे?
हा, ऑर्गॅनिक आपले ओरिजिनल साहेब. वाईची हळद आहे.
काय हळदीचं काय प्राइस आहे याची?
ही कुठे ना, हां, अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये किलो.
ओरिजिनल आहे.
हे तांदूळ?
पूर्ण अं, हे इंद्रायणी आपलं मावळचे आहेत. हे बासष्ट आहेत, हे पंच्याहत्तर आहेत.
कितीला आहे? अच्छा, हे बासष्ट रुपये. हा पंच्याहत्तर ब्राऊन राईस.
हो.
डाळ?
ही आपली गावची सणा डाळ आहे.
हम्म. कशी?
एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस, वन ट्वेंटी के जी.
ही कोणती डाळ आहे?
डाळ आहे एकशे साठ रुपये तूर डाळ एकशे ऐंशी रुपये किलो आहे.
डाळ आहे आपल्याकडे. उडीद पण स्वस्त आहे.
आणि गावरान पद्धतीने बनवलेली आहे.
तूर डाळ आपल्याकडे ही पण वन सिक्स्टी, एकशे साठ रुपये किलो आहे.
अच्छा म्हणजे नॅचरल आहे.
नॅचरल, एकदम नॅचरल.
ओके. आणि
आणि पॉलिश बघू शकता तुम्ही.
याच्यामध्ये अनपॉलिश आहे.
पॉलिश आणि अनपॉलिश. केमिकल वगैरे.
ही कोणती डाळ आहे?
ही मूग डाळ आहे.
मूग डाळ कितीला आहे?
एकशे साठ रुपये किलो.
एकशे सहा. आणि हे काय पाच पाच किलोचे पॅकेट आहेत का इकडे?
किलोचे पॅकेट बनवलेले आहेत.
ओके, छान. चला, thank you. आणि हा बघा, इकडे जो स्टॉल आहे, हा बघा, हा ज्यूसचा स्टॉल आहे. यांच्याकडे आपण बघतोय आता कोणते कोणते ज्यूस आहे. म्हणजे कोकम सरबत आहे, कोकम आगळ आहे. हे बघा, हे कोकम आगळचं कसं आहे छोटं पॅकेट आहे?
शंभर.
शंभर रुपयाला आहे.
आणि बॉटल्स आहे, कोणाला बॉटल हवे असतात ना, मग ही एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपयाला बॉटल.
हा.
सरबत कसं आहे छोटं?
छोटं सरबत शंभर रुपये.
शंभर रुपये.
आणि मोठं एकशे ऐंशी.
अच्छा, मोठा एकशे ऐंशी रुपयाला आहे. आणि हे सगळे ज्यूस आहेत ना?
नॅचरल सरबत आहे.
नॅचरल आहेत.
नॅचरल आहे हे. कैरी पन्ह म्हणजे कच्च्या आंब्यापासून केलेलं हे हापूस आंब्यापासून.
प्रतिपक्ष चंद्र
हापूस आंब्या कसं पॅ कसं आहे बॉटल?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला. हे बघा, हे.
एकशे वीस रुपये सगळे. आणि ती पण natural, without colour, without essence.
Nizamshahi, कुतुबशाही, आदिलशाही,
त्या त्या फळापासून बनवलेली आहे.
हे बघा, एकशे वीस.
डच आणि फ्रेंच ह्या यवनी सत्तांना याच मातीत
फणस पोळी?
पोळी, आंबा पोळी.
भगव्याचं स्थापन करण्याचं स्वप्न कुशीत जन्माला आलं.
पंच्याण्णव रुपये. नव्वद रुपये.
हे आंबा पोळी आहे.
नव्वद रुपये.
हे जांभूळ पावडर आहे, आवळा पावडर आहे, आवळा कॅन्डी आहे, आलेपाक आहे.
राजमाता जिजाऊ. आपल्या आई वडिलांनी पाहिलेलं स्वप्न स्वराज्यात निर्माण करणारे
जांभूळ पावडर कितीला?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
हे आणि तुम्हाला याच्यात काय मिक्सिंग मिळणार नाही.
चालेल. याच्यात काय आहे?
हे उद्यापासून आम्ही ठेवू.
शेवटच्या श्वासापर्यंत निभवणारे छत्रपती शंभूराजे.
ज्यूस सरबत कितीला आहे? वीस रुपयाला पाऊच. चालेल.
स्त्रियांना खऱ्या अर्थानं शिक्षणाचा अधिकार देणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले आणि मानवाला मानवाचा अधिकार देणारे घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या.
हा आहे मसाल्यांचा आहे. हे बघा. नमस्कार दादा. नमस्कार. हे बघा, हे सगळे मसाले तिकडे.
सर्वच महामानवांना अभिवादन करून सहर्ष सविनय साकार करतो.
कसा आहे काळा मसाला?
नव्वद रुपये शंभर, नऊशे रुपये किलो,
महाराष्ट्राच्या मातीनं शिकवलं कसं लढावं, कसं जगावं आणि कसं मरावं.
नऊशे रुपये किलो, नव्वद रुपये शंभर ग्राम. आणि गोडा मसाला
आणि याच महाराष्ट्राच्या मातीत
ऐंशी रुपये शंभर,
ऐंशी रुपये शंभर ग्राम.
रुजलेली, फुललेली, बहरलेली ही लोककला,
आणि काश्मीरी मिरची पावडर
ऐंशी रुपये शंभर, आठशे रुपये किलो,
त्या लोककलावंतांचे आम्ही पाईक त्यांचा वसा पुढे घेऊन जाणारे
अच्छा आठशे रुपये किलो, ऐंशी रुपये शंभर ग्राम. हा गरम मसाला
नव्वद रुपये शंभर ग्राम,
वारस.
नव्वद रुपये शंभर ग्राम.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक दोनशे
हा मालवणी मसाला कसा आहे?
ऐंशी रुपये शंभर, ऐंशी ऐंशी रुपये
तीनच्या वतीनं आयोजित केलेल्या मनसे कोकण महोत्सव दोन हजार
ऐंशी रुपये शंभर ग्राम. आणि हा मटन चिकन मसाला
नव्वद रुपये शंभर,
चोवीस मध्ये रसिक ग्राहक, रसिक प्रेक्षक सर्वांचं मनपूर्वक
नव्वद रुपये. आणि मच्छी कढी
तो सत्तर रुपये शंभर,
स्वागत करून साकार करतो.
सत्तर रुपये शंभर. हे बघा यांच्याकडे सगळ्या प्रकारचे मसाले आहेत.
लेखक, दिग्दर्शक संकल्पना आदरणीय निर्माता
हे बघा हळद कशी, गावठी हळद
चाळीस रुपये शंभर,
शंकर पिसाळ,
किती?
चाळीस रुपये शंभर, चारशे रुपये
सहनिर्माता रमेश भालेकर यांची वाखाणण्याजोगी कलाकृती अर्थात मराठमोळा
चाळीस रुपये शंभर ग्राम. अच्छा, ही चाळीस रुपये शंभर ग्राम. हे बघा शेंगदाण्याची चटणी आहे, तिळकुटची चटणी आहे, लसूण चटणी आहे, धने जिरा पावडर आहे, पावभाजी मिसळ मसाला पण आहे. बिर्याणी मसाला कसा आहे?
शंभर रुपये शंभर,
शंभर रुपये शंभर ग्राम. चालेल, thank you दादा. हे बघा हा हा इकडे प्रोडक्ट. हे बघा आता समोर आपण बघू शकतो. कसं आहे दादा?
सत्तर रुपये, सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला आहे. आणि लाडू
लाडू यातला ऐंशी आहे, हा सत्तर आहे, सत्तर, हा पन्नास वाला आहे, पन्नास पन्नास,
ऐंशी, सत्तर, सत्तर. हे किती? पन्नास वाले आहेत. हे बघा हे आहे मेथी लाडू कितीला आहेत?
सत्तर रुपये, सत्तर रुपये, पन्नास रुपये, पंचवीस रुपये,
सत्तर रुपये. चना लाडू, खाजा पन्नास रुपये. हे लाडू पंचवीस रुपये. हे काय दादा?
सुनकाप आहे, खोबरावडी, खोबरावडी सत्तर रुपये, गुळातली आहे, साखरेतली आहे, सत्तर रुपये दोन्ही,
खोबरावडी कितीला? सत्तर रुपये. ही अच्छा सत्तर रुपये. साखरची घ्या किंवा गुळाची घ्या.
सत्तर रुपये,
हे पण मिळेल ना, फणसाची भाजी मिळेल आपल्याकडे.
फणसाची कुठे भाजी दाखवा.
फणसाची भाजी आहे ना,
आहे दाखवा बरं.
दे सुरी दे.
ती एक आहे रेडी टू कुक वाली, दाखवा.
हा
हे कसं आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला. मालवणी खाजा आहे ना हा. हे बघा फणसाची भाजी रेडी टू कुक, कवळ्या फणसाची भाजी ती पण.
कोवळ्या फणसाची भाजी एकशे पन्नास,
कितीला ही? एकशे पन्नास. किती जण जेवता याच्यात?
चार जण.
चार जण खातील ना?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा.
चल चालेल, thank you दादा. हे बघा इकडे हे पापड आहेत. हे बघा हे कोणते?
अंगिकं भुवनं यस्य वाचिकं सर्व वाङ्मयम आहार्यम चंद्र ताराधे त्वं नमो सात्विकमस्तु.
हिरवा ठेचा, हे ऐंशी रुपयाला आहे. बघा कोरड्या गव्हाचे आहेत.
म्हणजे असं म्हणतात, सूर असो, असुर असो, देव असो, दानव असो किंवा मानव असो, प्रत्येक जण आपल्या शुभकार्याची सुरुवात ज्याच्या नामस्मरणानं करतो तो चौसष्ट कला आणि चौदा विद्येचा अधिपती, तो सुखपती.
हे बघा हे पापड, नाचणी. इकडे पण लोणचंच आहे बघा, हे लोणचं इकडे. हे बघा या साईडला आपण बघू शकतो. हे बघा
बघा ना, गंमत म्हणजे काय, ज्याचं शरीर मानवाचं, शीर मात्र ते हत्तीचं.
हे घावणं पीठ आहे, पन्नास रुपयाला अर्धा किलो आहे. हे आंबोळी पीठ आहे, हे साठ रुपयाला आहे.
मात्र तरी देखील लहानांपासून वृद्धांपर्यंत आणि गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत ज्याचं वेड प्रत्येकाला त्याच्या भक्तीचं असतं, असं त्या विघ्नहर्त्यापाशी प्रार्थना करतो.
हे आंबोळी पीठ आहे. हे पण घावण पीठ आहे. हे घावण पीठ, हे घावण घावण, हे पण आंबोळी पीठच आहे. हे मालवणी वडे पीठ आहेत.
आज उपस्थित सर्वच आमचे मनसे प्रेमी, आमचे मनसे सैनिक, आलेला रसिक ग्राहक, रसिक प्रेक्षक या सगळ्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी यश नांदो म्हणून साकार करतो ही स्वरनाद
कितीला आहे मालवणी वडे पीठ? अच्छा सत्तर रुपये, सत्तर रुपयाला आहे. आणि या साईडला आहे बघा कोकम आहे. कोकम कसं आहे ताई? साडेतीनशे रुपये किलो,
एकशे ऐंशी रुपये अर्धा किलो
सुमनांजली.
एकशे ऐंशी रुपये अर्धा किलो, शंभर रुपये पाव.
आणि शंभर रुपये पाव.
हे कोकम चकली आहे, चिवडा आहे. हे कोकम मला वाटतं काय आहे, सरबत. आगळ कशी मोठी बॉटल?
एक लिटर एकशे साठ आणि हे नव्वद रुपये अर्धा लिटर.
एकशे साठ. अच्छा, नव्वद रुपयाला ही अर्धा लिटर आहे.
आणि हे प्रीमियम आगळ आहे, हे दीडशे रुपये.
हे दीडशे रुपयाला. हे कसं आहे, थोडं भारी. अच्छा, हा बघा कसे आहेत आता हे खाजा? पन्नास रुपये लाडू, सत्तर. हे हे पण सत्तर, हे पण सत्तर. हे शंभर रुपयाला मोठं पॅकेट. ही कितीला आहे? खाजा आहे किती? पन्नास रुपयाला खाजा आहे. हे पन्नास रुपयाला. हे लाडू हे वीस रुपयाला लाडू आहे. चालेल, thank you. हा बघा, हा एक स्टॉल आहे, इथं बघू शकतो उषा वहिनी मसाले आणि सगळ्या प्रकारचे यांच्याकडे पण मसाले आहेत.
सन्मान्य शाखा अध्यक्ष निलेश शिंदे साहेब तसेच महिला शाखा अध्यक्ष अर्थात आसावरी कदम आणि त्यांचे सर्वच उपस्थित आसावरी जाधवताई आणि त्यांचे सर्वच उपस्थित आमचं मनसे सैनिक आणि उपस्थित रसिक ग्राहक सर्वांचं स्वागत करताना खरोखर अगदी मनापासून आनंद ह्या गोष्टीचा होतोय.
आता यांच्याकडे आपण बघूया काय प्राइस येते. मच्छी मसाला कसा आहे? सातशे रुपये किलो. आणि गोडा मसाला नऊशे रुपये किलो. आणि हळद कशी आहे? चारशे रुपये किलो.
म्हणजे खरं दिवाळीनंतर ते अगदी मे महिन्याच्या शेवटपर्यंत आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा खास करून मुंबईमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये या अशा यात्रा जत्रांचा उत्सव करण्यात येतो.
हे बघा, आणि हा बाजूला स्टॉल आहे हॉटेल सिंधुदुर्ग, यांच्याकडे बघू शकतो. हे बघा, हे खिमा आहेत, हे बघा, हे प्रॉन्स आहेत.
आणि मला वाटतं दक्षिण मुंबईतले पहिली पहिली कोकण महोत्सव साजरा करण्याचा मान सन्मान आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळाला, त्याबद्दल खरोखर तुमचं मनापासून कौतुक निश्चित करेन.
आणि इकडे यांनी प्राइस दिलेलीच आहे. बोंबील फ्राय बघा एकशे ऐंशी रुपयाला चार पीस आहेत. चिकन किमा आहे बघा दोनशे रुपयाला आहे. हा बांगडा आहे. सुरमई फ्राय अडीचशे रुपयाला, पॉपलेट फ्राय चारशे रुपयाला, कोळंबी फ्राय अडीचशे रुपयाला.
आणि खरं तर आपल्या माणसानं आपल्या माणसाकरता सादर केलेला हा कार्यक्रम आहे, नाही का?
हे बघा कोळंबी मसाला दोनशे तीस. आणि ही बघा ही जी थाळी आहे सुरमई थाळी साडेतीनशे रुपये, चिकन थाळी आहे ती दोनशे ऐंशी रुपयाला आहे, कोळंबी थाळी आहे ती साडेतीनशे रुपयाला आहे आणि मटन थाळी आहे ती साडेतीनशे रुपयाला आहे.
त्यामुळे अगदी या बिल्डिंगात या. आज एकटे आला असाल तर उद्या येताना सहकुटुंब सहपरिवार या, कारण अगदी डाव्या हातापासून ते उजव्या हातापर्यंत प्रत्येक स्टॉल्स धारक आपण जर बघत आलात तर फार दूरदूरवरून, म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी आपण राहतो म्हटल्यानंतर धावपळीच्या युगात राहतो बरं का.
हे बघा कोंबडी वडे प्लेट आहे ही बघा, ही दोनशे रुपयाला आहे. सुकी कलेजी आहे दोनशे रुपये. हे बघा ही शिवल्या मसाला आहे दोनशे रुपयाला, चिकन मसाला एकशे ऐंशी, जवळा फ्राय दीडशे, सोलकढी आहे बघा तीस रुपयाला ही सोलकढी.
आणि मग याच्याच वेळी त्या त्या ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणचे पदार्थ खाणं सहज शक्य होत नाही. मात्र जेव्हा असे महोत्सव, यात्रा, जत्रा यांचं आयोजन करण्यात येतं तेव्हा हे सर्व स्टॉल्स धारक आपल्याकरता आपल्या गावच्या मातीतला तो ठेवा किंवा तो वसा घेऊन इथे येत असतात.
हे सुका चिकन आहे दोनशे रुपयाला, चिकन मसाला एकशे ऐंशी रुपयाला आहे. हे बघा हा स्टॉल आहे असा फूडचा स्टॉल आहे. हे बघा हॉटेल सिंधुदुर्ग आणि हे समोर आपण बघू शकतो हे बघा, आणि बसायला अशी अरेंजमेंट केलेली आहे सेटिंग आणि समोराचा स्टेज आहे.
त्यामुळे आजच्या कार्यक्रमासोबतच निश्चितपणे प्रत्येक स्टॉल्सवरती जाऊन देखील आपण या सर्व असणाऱ्या त्यांच्या खाद्यपदार्थांचा आपण निश्चितपणे लाभ घ्यावा.
तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने.
म्हणजे जसं म्हटलं त्या गणपतीची आराधना करताना आपण सर्वजण तल्लीन होतो, नाही का?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.